यंदा नवरात्रीचे 9 रंग कोणते याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. हे आपण जाणून घेणारच आहोत, पण 9 दिवसांचे 9 रंग आणि त्यामागील धार्मिक महत्त्व काय आहे, हे 9 रंग दरवर्षी कसे ठरवले जातात, ही प्रथा नेमकी कधीपासून सुरू झालेली आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील आपण समजून घेणार आहोत. नवरात्र हा देवीच्या उपासनेचा विशेष काळ आहे. या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 स्वरूपांची पूजा केली जाते. प्रत्येक दिवशी देवीच्या एका विशिष्ट रूपाला आव्हान केलं जातं आणि त्या दिवशी एका विशिष्ट रंगाचं पालन सुद्धा केलं जातं. हे रंग देवीच्या शक्तीचे, स्त्रीत्वाचे आणि निसर्गातील विविध तत्वांचे प्रतीक सुद्धा मानले जातात. नवरात्र या रंगाचे पालन केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते, जीवनात आनंद येतो आणि सौभाग्य प्राप्ती होते असा विश्वास आहे. यंदा 2024 सालातील नवरात्रीचे 9 रंग कोणते? तर पहिला दिवस आहे पिवळा रंग. पिवळा रंग म्हणजेच शुभ्रता आणि आनंद दर्शवतो. हा रंग देवी शैलपुत्रीला समर्पित आहे. यामुळे पहिल्या दिवशी पिवळा रंग घातल्याने शुभ फळांची प्राप्ती होते असं सांगितले जाते. शिवाय पिवळा रंग नवरात्रीचा रंग. रंगाचं वैशिष्ट्य काय आहे ते आपण पाहूया. शिकण्याची इच्छा वाढते आणि ज्ञानाचा रंग म्हणून सुद्धा दर्शवला जातो आणि शारदीय नवरात्रीच्या रंगापैकी हा एक प्रमुख रंग मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते, मात्र पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. त्यानंतरचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशीचा रंग आहे हिरवा. हिरव्या रंगाचा सुद्धा विशेष महत्त्व आहे. ते काय आहे आपण ते पाहूया. हिरवा रंग हे समृद्धी आणि नवीन सुरुवातीचा प्रतीक आहे. लग्न असो या कोणतंही देवीचं सुरुवातीला ओटी वगैरे भरण्याचं काम असो, आपण हिरव्या रंगाला आवर्जून महत्त्व दिलं जातं, म्हणून हिरव्या रंगाचं खूप महत्त्व मानलं गेलेलं आहे. तसंच नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वितीयेला देवी ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते आणि हिरवा रंग श्रद्धा आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते. हिरवा रंग हा नवरात्रीचा सुंदर रंगापैकी एक रंग आहे, जो नवरात्रीत परिधान करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस, या दिवशी रंग आहे करडा म्हणजेच राखाडी. हा रंग शांततेचे प्रतीक आहे. तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा या मातेच्या रूपाची पूजा केली जाते आणि करडा रंग संयम आणि धैर्य दर्शवतो. शिवाय हा रंग शांत आणि मोहक रंग मानला गेलेला आहे. त्यानंतर चौथा दिवस देवी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, जी आपल्याला भक्तांना ऊर्जा आणि शक्ती प्रदान करते. या दिवशी नारंगी रंग हा ऊर्जा आणि शक्ती प्रदान करते. पाचवा दिवस म्हणजेच पंचमी, हा दिवस देवी स्कंदमातेला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी पांढरा रंग आवर्जून वापरला जातो.
नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजेच पंचमी हा दिवस देवी स्कंदमातेला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी पांढरा रंग आवर्जून वापरला जातो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी शुभ असतो पांढरा रंग. तसे बघायला गेले तर पांढरा रंग शांतीचे प्रतीक आहे आणि पवित्रतेचे सुद्धा प्रतीक आहे, ज्यामुळे पांढरा रंग घातल्यामुळे मनाला शांती तर मिळतेच. त्यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस, सहाव्या दिवशी रंग आहे लाल आणि सहावा दिवस हा षष्टीचा दिवस असतो आणि हा दिवस देवी कात्यायनीला समर्पित आहे, जी विविधतेचे प्रतीक मानलं गेलेलं आहे. या दिवशी लाल रंग आहे जो की साहस आणि शौर्याचं प्रतीक आहे. त्यानंतर सातवा दिवस, सातवा दिवस म्हणजेच सप्तमीचा असतो. त्यानंतर आपण सातव्या दिवशी काळरात्री देवीची पूजा केली जाते, जी की भय आणि अज्ञानाचा नाश करते. देवी कालिकेचा रंग काळा असला तरी पण या दिवशी काळा रंग परिधान करू नये. या दिवशी निळा रंग सर्वात शुभ मानला गेलेला आहे. निळा रंग हा दृढता आणि स्थैर्याचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. नवरात्रीचा दिवस आठवा म्हणजेच अष्टमीला देवी महागौरीची पूजा केली जाते, जी प्रेम आणि दया यांचे प्रतीक आहे. नवरात्रीचा आठवा दिवस दिवशीचा शुभ रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेम, करुणा आणि स्नेहाचा प्रतीक आहे असं ओळखलं सुद्धा जातं. या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करण्यास सांगितलं जातं. त्यानंतर नवमी. नवमी म्हणजे नवरात्रीचा शेवटचा दिवस. नवव्या दिवशी जांभळा रंग हा शुभ मानला जातो. जांभळा रंग हे आध्यात्मिकतेचे आणि सूक्ष्मतेचे प्रतीक आहे. नवमीला देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते, जी साधना आणि सिद्धिप्राप्तीसाठी प्रेरणा देते असं सांगितलं जातं. नवरात्र सुरू झाली की नवरात्रीच्या या 9 रंगाची चर्चा जोरात रंगते, पण प्रथा तशी जुनीच आहे. मात्र प्रत्येक वर्षी नवरात्रीतले 9 रंग कसे ठरवले जातात हा जिज्ञासेचा विषय आहे. या रंगाचे निर्धारण चंद्राच्या स्थितीवरून आधारित असते. प्रत्येक दिवशी आलेला दिवस वारांच्या आधारित त्या दिवसाचा रंग ठरवला जातो. या प्रथेनुसार प्रत्येक वर्षी नवरात्रीचे 9 दिवस 9 रंग बदलत असतात. या रंगाचा उपयोग केल्याने देवीची कृपाप्राप्ती होते असं म्हटलं जातं. आता नवरात्रीतील साड्यांचे रंग ही एक नवीन सामाजिक संकल्पना आहे. ही संकल्पना नवरात्र उत्सवाशी अलीकडे काही वर्षापासून जोडली गेली आहे. नवरात्रीतील प्रत्येक दिवशी येणाऱ्या वारानुसार त्या दिवसाचा रंग ठरवला जातो. देवीच्या त्या त्या दिवशी त्या त्या विशिष्ट रंगाची साडी नेसवली जाते. देवीला सुद्धा या विशिष्ट रंगाचं वस्त्र परिधान केलं जातं. आदिमाया स्त्री शक्तीचा या उत्सवात स्त्रिया सुद्धा या उत्सवात 9 दिवसांचा रोज एक ठरलेला रंग रंगसंगतीच्या साड्या नेसतात. जरी ही अलीकडची प्रथा वाटत असली तरी इतिहासात थेट पेशवाईमध्ये नवरात्रात देवीला 9 रूपांमध्ये वेगळ्या वेगळ्या रंगांच्या साड्या नेसवण्याची पद्धत होती असा उल्लेख सुद्धा आहे. प्राचीन भारतातील ऋषीमुनींनी मानवी आयुष्यावर प्रभाव टाकणारे 9 ग्रह अवकाश मंडळात आहेत असं शोधलं होतं. हिंदू धर्मानुसार या 9 ग्रहांकडे मानवाला त्याच्या कर्मानुसार फळ देण्याचा अधिकार असतो आणि हे फळ जाणून घेण्यासाठी ज्योतिष नावाच्या शास्त्राचा जन्म झालेला आहे. हे शास्त्र उपयोगी का निरुपयोगी वा खरं की खोटं हा वेगळा विषय झाला. मात्र नवरात्रीत 9 दिवसांसाठी ठरलेले 9 रंग आणि त्याचे महत्त्व आणि या रंगांचा आपल्या जीवनात विशेष स्थानही आहे असं म्हटलं जातं. नवरात्रीचे 9 रंग घालणं बंधनकारक नसलं तरीही नवरात्रीच्या 9 दिवसानुसार हे रंग परिधान करणं शुभ मानलं जातं. दिवसानुसार रंग घरातील वातावरण सकारात्मक राहतं आणि शुभ मानलं जातं. तसेच या रंगाच्या आपल्या जीवनावर काय फरक पडतो आणि या रंगामुळे आपल्या अवतीभोवतीचे वातावरण प्रसन्न राहते, त्यामुळे रंगाला विशेष महत्त्व मानलं गेलेलं आहे. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.